Audio Jungle. Audio Jungle.
बहुउद्देशीय विकास संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडली. संस्थेच्या नियमांनुसार आणि पारदर्शक प्रक्रियेने ही निवडणूक घेण्यात आली. संस्थेच्या सर्व सदस्यांनी मोठ्या संख्येने यात भाग घेऊन लोकशाही मूल्यांना पाठिंबा दिला. या निवडणुकीचं संचालन निवडणूक निर्णय अधिकारी विकास बाबूलाल राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पडल्यानंतर मतमोजणी झाली आणि नवनियुक्त संचालक मंडळाची अधिकृत घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे संचालक मंडळावरील सर्व सदस्यांची बिनविरोध निवड झाली. नवनियुक्त संचालक मंडळ खालीलप्रमाणे: अध्यक्ष डॉक्टर मुकेश मोतीलाल चव्हाण, उपाध्यक्ष अंबादास राठोड, सचिव संजय मदन राठोड, खजिनदार सुभाष भीमसिंग पवार, सहसचिव सतीश मदन राठोड, संचालक सदस्य जगन गणपत चव्हाण, अनिल धर्मा राठोड, मच्छिंद्र एकनाथ चव्हाण, पत्रकार वाल्मिक विश्वनाथ राठोड, निंबा प्रल्हाद जाधव, अशोक नथू राठोड. नवनियुक्त मंडळाने संस्थेच्या विकासासाठी काम करण्याची ग्वाही दिली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास बाबूलाल राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे अभिनंदन केले आणि संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात doctor Vijay B Pawar, Prakash N Rathod, Ravindra N Rathod, Sanjay Uttam Rathod, Indal Damu Rathod, Anil Pawar, Sudam Subhash Chavan, Vijay Galsing Rathod, Naresh Chavan, Dinkar Pawar, Sachin Pawar, Dinesh Kisan Jadhav, Jitendra Jadhav, Mayur Rathod, प्राध्यापक सिद्धेश राठोड, जितेंद्र राठोड, एकनाथ पवार, देविदास राठोड, सुनील ग राठोड, सुलतान राठोड, अनिल म चव्हाण, भानुदास पवार, विकास चंदू जाधव, सदाशिव रामदास जाधव यांचा समावेश होता. मोठ्या संख्येने ग्रामस्थही निवडणूक प्रक्रियेत सहभागी झाले होते.